नमस्कार, चला आपण आज भेंडा फ्राय करूया फटाफट छानपैकी. हा मी भेंडा असा स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे. कुरकुरीत करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यावर मी आता लिंबू पिळत आहे थोडंसं. थोडं लिंबू पिळायचं त्याच्यावर, कारण की त्याने ना चिकट होत नाही, म्हणून थोडंसं अगदी लिंबूचा रस टाकते मी त्याच्यात, थोडासा एकदम बस. कढईत तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेलात थोडीशी मोहरी टाकते, थोडंसं जिरं टाकते, हिंग टाकते थोडासा, थोडीशी हळद, मसाला आपला घरचा चवीनुसार टाकायचा, तुम्हाला जसा तिखट हवा तसा. आणि आता हे मी हे भेंडा फ्राय टाकते त्याच्यामध्ये, मीठ टाकते वरून, मिक्स करून घेते, ढवळून घेते. आणि याच्यावर मी झाकण न ठेवता असंच मी शिजवून घेणार आहे, कारण चिकट होईल म्हणून झाकण न ठेवता असा शिजवायचा आहे. थोडा बारीक गॅसवरती असा मी शिजवून घेते.
लिंबू पिळल्यामुळे तो त्याला चिकटपणा बघा कमी झालेला आहे आणि एकदम सुक्का सुक्का असा फ्राय होतोय बघा, चिकट नाही. म्हणून लिंबू नेहमी लिंबू पिळायचं भेंड्यामध्ये फ्राय करताना, चिकटपणा निघून जातो सगळा. छान असा तळतोय आपला भेंडा. अजून थोडा शिजवते मी. आज मस्त हे भात, ही हे आपण देठ सांगतात ना, पालेभाजीचे देठ असतात ते लाल देठ, लाल माठ असतो मोठा, त्याची भाजी आणि त्याच्यामध्ये वाल टाकलेले आहेत. ही भाजी बनवलेली आहे छान मस्तपैकी, ही बघा. आणि हा भेंडा फ्राय आणि तांदळाची भाकरी असं आजचं जेवण असणार आहे. तांदळाची भाकरी असं आजचं जेवण आहे आमचं छानपैकी. बघा मस्त भेंडा फ्राय झालेला आहे आणि शिजलेला पण आहे, छान शिजलेला आहे बघा. आणि आता याच्यामध्ये मी ना थोडीशी साखर टाकणार आहे, मस्तपैकी छान लागते मग चवीला. थोडीशी बघा साखर टाकणार आहे मी वरून. छान आता मिक्स करते. मस्त झालेला आहे भेंडा. झालेला आहे आपला भेंडा आता बघा या कसा छान. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. गॅस बंद करते, प्लेटमध्ये काढते. एकदम सुक्का सुक्का झालेला आहे बघा, चिकट नाही काय नाही, छान एकदम छान झालेला आहे बघा, सुक्का एकदम. चपाती चपातीबरोबर पण खायला मस्त, भाकरीबरोबर पण खायला मस्त आणि जे भाताबरोबर पण खायला मस्त. वरण भात आणि भेंडा फ्राय मस्त एकदम. तर बघा हा भेंडा फ्राय, भाजी आणि भाकरी आणि भात असं जेवण आहे आजचं. तर चला सगळ्यांनी जेवायला या. आता मी हे खाऊन घेते. तर मैत्रिणींनो, चॅनलला व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता मी जेवते, त्यामुळे मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. चला आता बाय, धन्यवाद, धन्यवाद.